Hi hello family, Shri Swami Samarth. Hi hello family, me Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या इच्छे नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग म्हणजे या अगोदरचा आपण बेसन लाडूचा ब्लॉग दाखवला होता आणि तो कंटिन्यू करण्यामध्ये खूप साऱ्या गप्पा मारण्यामध्ये खूप सारा मोठा झाला होता. त्यामुळे मी आता तो जो राहिला ना अर्धा ब्लॉग ते याच्यामध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ खूप छोटा आणि खूप इंटरेस्टेड छान झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की पूर्ण जे बेसन पीठ आहे ना ते थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे आणि साखर पूर्ण एकजीव असं ॲड करून घ्यायची आहे. आणि साखर जेव्हा मी मिक्सरला काढून घेतली ना तेव्हा इलायचीचे दोन ह्याचे त्याच्यामध्ये ॲड केले होते. विलायची त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. जेव्हा आपण पिठी साखर बनवून घेतो म्हणजे साखरेला मिक्सरमधून काढून घेतो, बारीक करून घेतो, म्हणजे त्याची जे स्मेल आहे ना ते टेस्ट वगैरे आपली सगळी साखरेमध्ये उतरून येईल आणि ते साखर आपण याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आणखी वेगळी टेस्ट येईल. तर विलायची हे मला खूप कमी प्रमाणामध्ये आवडते, तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार किती ॲड करायचं करू शकतो इथे. तर मस्त असं साखर थंड झाली, मी बेसन लाडूला पूर्ण हे करून घेतली आणि मिक्स करून घेतल्यानंतर मस्त मस्त असे इथे गोल गोल लाडू बनवून तयार केले.
मम्मा तुझ्या सगळं लाडूच आहे मस्त मस्त, तुला मी परत देतो.
तर मी फर्स्टवाला लाडू इकडे बनवून रेडी केलेला आहे आणि तो लाडू तुम्हाला दाखवलेला आहे किती गोल आणि किती मस्त असं झालेलं आहे. तर राज बोलत होता, मम्मा खूप सुंदर आणि खूप छान असा तू बेसन लाडू बनवलेला आहे. तर बघा इकडे मी 2 ते 3 लाडू लगेच बनवून घेतली. राजने मला गोड अशी एक दिली आणि मग त्याची मला एनर्जी आणखीन थोडीशी जास्त आली, म्हणजेच मला हे सगळे लाडू बनवून घेण्यासाठी आणखीन जास्त थोडंसं खूप छान असं वाटलं आणि मी हॅप्पीसुद्धा झाली. मग मी माझ्या बाळाला आणखीन एक रिटर्नमध्ये केली. तर अशा पद्धतीने हे सगळे बेसन लाडू आपण इकडे बनवून घेणार आहोत. आणि फर्स्टवाला जो बेसन लाडू होता मी इकडे बनवलेला ना, तर तो बनवून ठेवल्यानंतर राजने लगेच हट्ट केला, मम्मा मला एक लाडू दे. मग काय, माझं बाळ म्हटलं तर माझ्यासाठी सगळंच आहे आणि आपण म्हणतो मुलं हे देवाघरचे फुलं असतात. तर प्रत्येक गोष्ट मी करते वेळेस राज तर लुडबुड करतोय तुम्हाला माहिती आहे आणि तो हट्टच करून बसतो मम्मा मला दे म्हणून. तर मला प्रत्येक वेळेस मी काहीही करू दे, अगोदर देवाला थोडंसं काढते, पण जर शक्यच नसेल ते करणं आणि हा खूपच हट्ट करायला लागला तर माफी मागून देवाला मी राजला देत असती. पण म्हणतात देव म्हणजे जे मुलं असतात ते देवाघरची फुलं असतात, त्या गोष्टीमध्ये आपल्याला देवसुद्धा माफ करतो. तर बघा मस्त असे इकडे माझे बेसनचे एकदम टेस्टी आणि हेल्दी असे बेसन लाडू बनवून तयार आहेत. तर मी याच्यासाठी काळे मनुके घेतले होते, थोडेसे ब्राऊनमध्ये घेतले होते आणि बदामसुद्धा. तर ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ॲड करू शकता, हवं तर तुम्ही पिस्ता वगैरे असेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर घाईमध्ये मी इकडे बेसन लाडूची तयारी करून घेतली आणि जेवढे काही ड्रायफ्रूट मला शक्य झाले तेवढे पटकन मी इकडे प्लेटमध्ये काढून घेतले.
आणि ते सगळे ड्रायफ्रूट घेऊन मी इकडे मस्त असे गोल गोल बेसन लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर बेसन लाडूसाठी आपल्याला लाडू बांधायला तितकी प्रोसिजर जास्त लागत नाही, पण स्टार्टिंगला आपण बेसन भाजून घेतो ना, त्याच्यावरती डिपेंडेड असतं की आपला लाडू कसा बनणार आहे तो. तर बघा इकडे जास्त म्हणजे माझा ना असं एकदम सुकं पण बनलेला नव्हता आणि जास्त ऑइली ऑइली दिसतो ना तसा पण बनलेला नाही आहे. तर हा लाडू जर बनलेला नाही ना, नॉर्मल आहे, म्हणजे जास्त जर तूप वगैरे लावलं तर त्याचा तुपाचा जास्त स्मेल पण येतो आणि लवकर लाडू खराब होण्याची पण शक्यता असते. तर हे जे लाडू आहेत ना आता आरामशीर खूप दिवस टिकतील अशा पद्धतीने मी इकडे बेसन लाडू बनवून घेतलेले आहेत. तर माझे बेसन लाडू इकडे बनवून तयार झालेले आहेत. म्हणजे दिवाळीचा पहिला पदार्थ मी इकडे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा दिवाळीचा पहिला पदार्थ म्हणजेच मी बनवलेला बेसन लाडू, ते तुम्ही मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेम या पद्धतीने तुम्ही बेसन लाडू तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कसा वाटतो आणि तुमचे बेसन लाडू कसे बनतात ते सुद्धा मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
खूप छान लाडू बनवलीस, एक न टेस्ट बनवलीस, खूप छान बनवलीस.
एकदम टेस्टी बनवली. राजने फर्स्टवाला ट्राय केला, म्हणजे फर्स्ट सेकंडवाला ट्राय केलं तर त्याला नक्की आवडलं. आणि माझं फीडबॅक मला लाडूचं भेटलेलंच आहे. तसंच तुम्ही तुमचे फीडबॅक तुमच्या मुलांकडनं तसेच तुमच्या फॅमिलीकडनं घ्यायचे असतील तर तुम्ही या पद्धतीनं सेम असं ट्राय करून नक्की बघा, नक्की आवडेल. नेक्स्ट व्हिडिओ घेते आणखीन एक तुमच्यासाठी, लवकरच येते. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी सर्वांना.
हॅपी दिवाळी.